अहो ऐका ना, मा बाप जीव देऊन टाकल जिवंत पडले.
का दिलं तरी चालन.
आम्हाला तुम्हाला माझ्या बाप घालवायचाच आहे.
चाल चाल पुढं वय पुढं वय. तुझ्या बापाचं म्हणलो का व्यव सांगू जीव दिला तर.
ऐका ना, एवढा टाइम माहिती चुकी माफ करा,
मी काय होतो तुझ्या लय चुक्या माफी केल्या, लय लय माफ केलं.
एकदा माफ करा.
आख्या चुके पोटात घातल्या, आता पोटात ठेवायला जागा नाही राहिली. तू पहिले तुझ्या बापा चाल, त्याच्या ताब्यात दिलं का मी मोकळा होतो.
म्हणजे एवढी चांगली बायको भेटू ना तुमचाच रुबाब.
या बाई तुला 17 मला 18, रस्ते मोकळे.
मग काय
तू नवरा कर मी बायका करतो, कोणी कोणाला अडवायचं नाही. मी आता ना एकदम काळी बायको करणार, एकदम एक वरणी काळी, आज ढाकळात पडले तर सापडले पाहिजे.
तुम्हाला आता बायको कोण देणार आहे?
मी करणार आहे काळी काळी करणार आहे.
आता दुसऱ्याचेच तुम्ही.
जाऊ द्या तू साठी नाही तू साठी काळी बायको कोणी पाहिलंच नाही पाहिजे कोणाचं, नाही तर नकटी शेंबडी बिंबडी करतो. चाल
अहो आता कलर माझा, मी काय करणार त्याला? माझी काय चुकी का?
तू चाल पुढं बाई, तिथे मला शिकूच नको बाकी. चल हा तुझ्या बापा का तुला यावाच लागन.
मी येणारच आहे माझ्या बापा.
चाल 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 पटके असं नीट तुझ्या बापा बी.
ऐका ना, मी काय म्हणते एकदा ऐका, माझी चुकी मी मान्य करते, चला मला घरातच ठेवू द्या तुम्ही लोक.
मामा हो मामा या इकडे चला इकडे या.
कोण आहे? कोण आहे?
मीच आहे शिरपतराव.
जावई
जावाई नाही, जावाई होता आता नाही जावाई.
म्हणजे
या पुढे
सोडायचं म्हणे मला, सोडून
काय?
या पुढे या मोरे.
द्यायचं म्हणे मला, दुसरी बायको करायची काळी.
चला मामा या इकडे या, या इकडे मैदानात बस.
इकडं कुठे या?
डोक्यात पडला माणूस.
काय झालं नेमकं?
या बा मामा, तुमची पोर काय मला लागत नाही.
हां,
मामा तुमची पोर काय मला लागत नाही, सोन्याची नाही, तुम्हाला राहू दे.
नेमकं काय?
तिला सोनाराकडे नेऊन मोडा पर मा का नका.
म्हणजे भाजीपाला आहे, आज विकत घेतला उद्या फेकला.
हा, सुकला म्हणजे फेकला असं?
हा.
एवढं सोपं आहे का?
नाही नाही मला लागत नाही, ती बायको लागत नाही.
काय लागत नाही? बायको लागत नाही, मग दुसरी करायची का?
हा तुमच्या हुंड्याच्या पैसे परत घ्या लागला सर, लग्नाचा खर्च टोटल मागून घ्या.
हाय काय तुमच्याकडे घंट्या?
पण ही बाय मी वावर उपीन,
वावरच कुठं राहिले तुम्हाला?
एक किडनी ओपी पण तुमच्या पैसे पुरे करीन.
कोणी घेईल का किडनी फार सडली असं
हा
इसडेल किडनी घेतं कोण?
कोण नाही घेणार.
हा
बरं मामा ते बाकी जाऊ ना मोरजा, तुमच्या ताब्यात आणून घातली, तुम्ही जाणं तुमची पोर जाणं, मला ती लागत नाही म्हणजे नाही,
हा, काय म्हणले?
मला तुमची पोर लागत नाही.
बरं, नेमकं झालं काय?
आता विचारा तुमच्या पोरला काय झालं, तुमच्या पोरला विचारा, तुमच्या पुढच्या खोडी विचारा, मग माशी बोला.
नाही नाही, तुम्ही सांगा ना. मी तर खोडी का ग बाई,
हा
यांच्या लय चांगल्या कुडे असं टल पेले का कुठे अशा वावरा रुरा पडा त्या.
लाज नाही वाटत प्यायला? हा,
हिच्या टेन्शनमुळं पितो, हिच्या टेन्शनमुळं.
म्हणजे टेन्शनमुळं?
पाहिलं का सगळं माझ्या डोक्यात.
लग्नाच्या आधी मी एक गोट पित नव्हतो, जाऊ हिचं पाहून पाहून मला टेन्शन आलं ना, मी आता चार चार बाटल्या जागा बसतो तरी मला दारू चढत नाही.
हा हा, म्हणजे 4 बाटल्या पिऊन सो सो मूत पियचं काय मागून मग?
हे माझ्या ढकलू राहिले आता, फारकत घ्यायची ना म्हणून दुसरी आऊ करायची
हा, असं का? दुसरी
हा काळी पाहिजे मला, काळी डवळी नको
काळी पाहिले कुठं.
असं का?
काळी.
बरं, नेमकं कारण काय आहे?
कारण काय माझं रंग रूप ते नडू राहिलं त्यांना.
हा, म्हणजे संशय खातात असं?
हा
सारखे दारा पूर्ण हा गेला का तो आला आणि तो गेला का हा आला, हा गेला का तो आला.
अरे तू मरतय का आता? अरे तुरे करतो तुला, तू मरतय का?
वाहून आहे ना मामा, वाहून लोक चहा प्यायला त्या हप्त्याला 25 किलो साखर लागत सुटली आणि लग्नाच्या आधी आम्हाला पावशेर साखर उठत नव्हती.
हा हा
पाहिलं का कसं बदनामी.
मी तर चहा पित नाही. आला पाहुणा चहा ठुती, आला पाहुणा चहा ठुती.
मग पाहुणा तसं करायचं का? उद्या म्हणतील काय केलं तू.
मग तुम्ही जर पाहुण्यांची उठबस नाही काय केली महापुरी ना, तर तुम्ही काय म्हणाल?
बायांची किती करू द्या, बायाची माणसाची नाही मला पटत.
हा
बायांची किती उठबस करू द्या.
यांच्याच ओळखीची आता, यांच्याच नातेवाईक त्या.
आता तुमचेच नातेवाईक येतात का काय?
सगळे वॉन्टेड गँग माघारी, सगळे वॉन्टेड गँग
मा बाप तर काय दारात तुकायला येत नाही
आम्ही येतो कधी?
ना. नाही तुम्ही नाही येते म्हणा,
आम्ही येतो तुमच्या घरी. मग बरं, वांटेड गँग कोणामुळे येते?
त्यांच्याच मुळं.
तिच्यामुळे ती.
आता बा माझ्यावर नको,
तिच्यामुळं कशी काय पण का?
हा मग
मी बोलायला जाते या माझ्या घरी.
तिच्या नावाने तर माझ्या नावाने नाही कोणी ती. माझ्या सगळं कुत्रा बोलत नाही. तिच्या वहिनी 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 जिथे वहिनी.
हो हो बरं, पाहिलं का अण्णा त्यांचं तोंडा पायी नाही बोलत कोणी.
अरे काय हा? हा मरतय का काय? हा लाज तरी वाटत का या घराने सांगायला?
मामा वगाडा माझ्या तुमच्या पुला नवरा करून द्या, माही काहीच अडचण नाही.
त्या बा पाहिलं
मी ना दुई हाताना फारक द्यायला तयार आहे.
हा असं?
हा
रस्त्यावर पडलं
आणि खर्च भरून द्यायला तयार आहे ना?
खर्च बरं द्यायला तयार.
मग अगोदर एक काम करायचं, पहिला खर्च, नंतर हुंडा, आणि नंतर तक्रार केल्याबद्दल जे काही टॅक्स बसेल ना तो एवढा एकखटी मला रक्कम पाहिजे, आणि मग पाहू
द्यायची का नाही फारकत.
देईन तुम्हाला 5-6 हजार रुपये एकखटी.
काय ते.
5-6 हजार काय भीक देऊ राहिले काय?
हा
लाख दिले ना 5-6 हजार देऊ राहिले.
लाज वाटते का थोडीफार?
ते काय एकखटी दिले नाही तुम्ही कुठे, पैसे थोडे थोडे करून दिले मला तुम्ही.
कोणी एकखटी द्यायले?
चेक द्या आमचा, आमचा चेक दे.
हा चेक द्यायले 1 लाखाचा आणि ते बाकीचं लग्नाचा खर्च
मी आम्हाला तुमच्या पुढे डागे निघाले आवरा
कुठे?
हे नकली आहे, नकली आहे, नकली.
ते काय का. हा हा नकली नकली.
सोन्याचं घेतलं काढून, दारू पाहिली ना मोडून.
हा
आता का तोंडला पूर राहिले? मा बाप एवढा बाग आहे ती.
बरं मी काय होतो मामा, तर ते बाकी खोला पाण्यामध्ये नका घुसू. तर मी आणू गाती नाही, हिला सांभाळा. पहा ती वांटेड गँग तुमच्या घरी सुद्धा येईन.
अहो वांटेड गँग तर काय, पण कुत्रं सुद्धा येणार नाही.
बरं एक काम करा, मार डोक्यात आडी आली.
हा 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 हा
तुमचा भाऊ आहे ना राम्या, तिची ती पोर आहे ना काळी, ती मला देऊन टाका.
पाहिलं का मग तिच्या डोळे
काही बापाची पेंड आहे का?
हा अबे तिला कोणी करतं का?
हा
केवढी नवरी झाली. एक काम करा, मला तुम्हाला पैसे देण्यावरती ती नवरी मला द्या, म्हणजे मग आमचं बरोबर क्लिअर होतो.
हा
चव घ्यायची सगळीकडे चोरी.
आम्ही आहे ना, आम्ही पांचाट नाहीये. एक काम करायचं, दिली ना तुम्हाला मग ती तिला सांभाळायचं काम तुमचं आहे.
ही नकाच मामा मला याच्याबद्दल आहे ना, या बा काम तरी तो मी उठ बस काढ तुमच्या पुढं. ही नवरी नका मला.
मग आमचं पैसे द्या चला.
ती पोर द्या ना, ती काळी पोर.
पहिले पैसे दे, पहिले हुंडा दे आमचं सगळं, मग आम्ही देतो पोरी.
काही बापाची पेंड आहे काय पुरी मागायला? हा आमचे पैसे द्या आधी.
तुमच्या मेवणीच पोर होती ती आंधळी, झालं का लग्न?
हा गंज आहेत आमच्याकडे भरपूर आहेत.
लय डोळे आमच्या पोरी.
वर.
ते आंधळीचं लग्न झालं का?
ते आंधळी तुमच्या हागणार सुद्धा नाही तर.
अहो आंधळी कोणी शायनिंग मारणार नाही, तिला दिसत दिसत नाही ना.
मी तेच म्हणतो ना, ते शायनिंग फिंग आम्हाला माहिती आहे. अरे मर्दासारखा मर्द माजलाय गदाडासारखा म्हणतो, माझा आरा पडून लोक जात्या.
खाऊन खाऊन पोचले ना म्हणून.
हा
बरं मी काय म्हणतो मामा, येऊ का मग मी?
हा आणि पुरीला
तिला राहून दे आता.
मी जाते.
हा
नाही मी नाही, तू तू नको तू इकडे. मामा मी चाललो बघा.
मी कशाला लग्न कसं केलं आणि चालल्या?
नाही नाही, तुमची बायको तुमच्या संघ पाहिजे बर का, तुमच्या संघ पाहिजे.
नाही नाही, माझ्या संग नको. हा नाही, माल नका, माल नका देऊ बायको.
ओ जावई ऐका माझं,
नाही नाही, तुम्ही नका येड्यावानी करू मामा.
येड्यावानी नाही,
मग
मी खरं सांगतोय
नाही, खरं तुम्ही सांगत आहे, मी खरं सांगतोय ना.
बर का.
हा तुमचं काय ऐका द्या नका हो.
माझं ऐका, तुमची बायको तुमच्या संघ राहू द्या
जाणार आहे, चला चला, आवरा घरी जायचं.
बर का.
नाही नाही, मी नाही तुला नेणार.
पाहिलं का, नाहीच म्हणून राहिले.
काय
नाही नाही तर बाळ नाही तो, नाही तर नाही तर ना तर नाच. हो मामा, तिला न्यायला काय नाही, पण लय लोक येतात तिला पैसे देऊन जातात.
हा म्हणजे कोण
पैसे तिला बाजार हाट करून देतात आमच्या गावचे पोर.
काय चावळा त्या ना ग बाई,
हा
नाही काही बोलत आहे.
ये खोट ये.
मी काय म्हणतो, जे तिची बाजू उचलून धरते. एक काम करते का मग, मी तुम्हापाशी राहतो, मग नांदितो तुमच्या पुरीला,
हा काय ते
घर जावई
तुम्हापाशी राहतो मी. म्हणजे ते आहे ना, ती वांटेड गँग इकडे येणार नाही.
कारण काय
म्हणजे घर जावई म्हणून राहायचंय त्यांना.
इथं नका नका नका, तुम्हाला लागले आहे ते खातीस.
हा मला घर जावं ठेवा एक, नाही तर तुमची पोर तुम्हापाशी राहून दे एक.
हा
मग येतो इथून एक निर्णय घ्या काहीतरी.
आपलं डेले सगळं घेऊन टाका, जाऊ द्या, नाही जात मी.
चालेल, काही राहू नका.
हा हा
आमचं आमचं दिलेलं फारकत लिहून द्या.
हा
हा आणि अगोदर मी फारकतीच्या अगोदर तुम्ही ते देत नाही तोपर्यंत तुमच्यावर केस लावतो. आणि जेव्हा लावण्यास सांगतील का पोलीस, हा मग तुम्ही म्हणाल नाही मी बळच नेतो.
तेव्हा आम्ही येणार नाही.
हा
काय करा बाका मामा, ते विषय सोडून द्या सगळं.
सोडितो ना.
आता मला लिहू द्या.
हा तुम्ही जा आणि मी पहिली कंप्लेंट करतो आता, कारण कंप्लेंट केली ना
हा हा करा करा. या बाय तो मामा मागे यायचं नाही तुला सांगू.
पाहिल मी आता काय करायचं.
नाही नाही या मामा, मामा मी चाललो बघा.
मी कायद्याने येईल आता, कायद्याने येणार आहे मी.
आता कायद्यानं येणार आहे, कायद्यानं कायद्यानं.
हा येऊ का मामा,
अशी नाही येणार.
हा या,
लक्षात राहून द्या.
तुमच्या लावण्या साळल्या का पोलिसांनी मग समजेल असं ना.
माझ्या पैशावरच खात होते. हा रोज काय करायचे, त्यांचे मित्र यायचे, फुल पाजून द्यायचे आणि त्यांचे पैसे मला द्यायचे.
हा हा असं मग काय,
काय नुसतं चहाचं कप प्यायचे आणि यांची गडूळ वासना. बरं झालं गेले, जाऊ दे.
जाऊ दे,
आता आपण काय करू, कोर्टाने करू, पाहू काय करायचं.
आपण केस करून देऊ पहिले.
आता माझ्या घरात आहे ना पार्लर खोललंय मी.
असं
आता मी चांगली राहते म्हणून खोललं गावातल्या बायांसाठी. यांचं म्हणणं काय, ते माणसं तुलाच पाहायला येते,
असं थोडंच राहतं का?
त्या घरात येत्या, चहा पाणी करत्या, वहिनी म्हणून बोलत्या. यांचं संशय काय की तुलाच पाहायला त्या म्हणून तुला ठेवायचीच नाही.
तू मरतय का चक्का आहे म्हणा. हा
आता बायकोला सोडून आपण राग राग आलो. आपले तर काय कष्ट काय जाणत नाही. ती बिचारी काही का नाही, दोन पैसे कमी ती मला खाऊ घालती. मी तिचे उगीच रिकाम्याने आरोप केले तर ती तर मला तर मा भागू शकत नाही आणि मला कोणी कामाला सांगू शकत नाही. आता तिचीच माफी मागवतो.
माहिती माझ्या
दोन पैसे कमी ती त्याला फार महत्व आहे. तर जातो परत तिच्या शरण जातो, तिला घेऊनच येतो.
मामा.
हा.
मा खरं ना चूक झाली बघा.
काय?
नाही, मला तुझ्या डोक्यात उजेड पडला.
तुम्ही एक काम करा.
हम्म.
आता आम्ही ढळलोय पोलीस स्टेशनला.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही, तुम्ही एक काम करा.
काय?
आम्हाला तिकून जाऊन येऊ द्या.
हा, कुठं?
काय करायचं ते पाहू मग.
आणि मग नंतर पाहू पोलीस स्टेशनला.
नाही नाही नाही.
नाही नाही, पहिली कंप्लेंट ठोकू द्या मग.
येडं.
नाही नाही, अच्छा, अरे हे तर उलट झालं.
सोडा बरं का, सोडा.
काय तो जावाई हा येड्यावानी केलं त्यानं, नाटक करून पाहिलं, पण नाटक का खऱ्याला खऱ्या सोन्याला कस लावून कुठं सिद्ध होत असतं का? नाटकं केले जावाय ना, घर जावाई राहतो काय ना, अमकं करतो काय तमकं, शेवटी चिखल पाण्याला सोडित नाही आणि पाणी चिखलाला सोडित नाही. हां, ये आहे तर खरं आहे, शहर आहे तो खरं आहे. चला आपण आपल्या कामाला जाऊ निघून.